दैनिक मुंबई की पुकार वृत्तपत्र मराठी आणि आमचा न्यूज चॅनल, त्याच्यात आमच्या कार्यालयामध्ये आलेले उपस्थित अ, सचिन गायकवाड साहेब आणि त्यांचा फाउंडेशन आहे ते जीवन ज्योती किन्नर भविष्य फाउंडेशन. मी आता त्यांना विचारणार आहे, त्यांचा हे जीवन ज्योती किन्नर भविष्य फाउंडेशनमध्ये त्यांचा उद्देश काय आहे? सर, मी तुम्हाला विचारतो, तुमच्या फाउंडेशनमध्ये जीवन ज्योती किन्नर भविष्य फाउंडेशन, तर तुमचा हे उद्देश काय आहे?
आमचा उद्देश या संस्थेची स्थापना करण्याचा उद्देश म्हणजे मेन का जे किन्नर लोक आहेत त्यांना काय व्हॅल्यू नसते आणि त्यांच्या भविष्याचा कोण विचार करत नाही आहे. त्यांना शिक्षण, त्यांचं राहणीमान, त्यांच्यासाठी कोण काय आवाज उठवत नाही, त्यांच्या मागण्या कोण काय करत पूर्ण करत नाही. आणि आता प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम असला, कुठल्या कार्यक्रमात त्यांना बोलवतात, त्या बोलवतात तिथे मान देतात, जिथे बोलवत नाही तिथे त्यांना ते आपला सिग्नल असेल, फाटक असेल, कुठल्या पण ठिकाणी टोल नाक्याच्या ठिकाणी ते लोक पैसे मागत असतात आणि त्यांची उपजीविका चालवत असतात. पण त्यांचे गुरु जे ते उपजीविका करतात त्यांच्या गुरुवर अवलंबून असतात आणि त्यांचे गुरु गुरूंचे अनुयायी भरपूर असतात आणि त्यांनी सगळ्यांना ते गुरु त्यांना हे करू शकत नाही, कव्हर करू शकत नाही. त्यासाठी आम्ही एक ही संस्था त्यांच्या भविष्यासाठी करायला लावली आहे आणि भविष्यात त्यांना शिक्षण, त्यांच्या ज्या त्यांच्या स्वावलंबीसाठी करायला लावलं, त्यांच्या पायावर त्यांना आपल्याला उभं करायचं आहे आणि त्यांच्यामार्फत त्यांना शिक्षण, कारण की जोपर्यंत शिक्षण होत नाही तोपर्यंत त्यांच्या त्यांना मागण्या मागता येत नाही आणि शिक्षण झाल्यावर तो कायद्याने बोलू शकतो आणि त्या कायद्यासाठी आपण त्यांना प्रत्येक ठिकाणी त्यांचे मेंबर जमा करून किंवा पॉलिटिकलमध्ये त्यांना आणून त्यांचे व्यथा ते मांडू शकतात. कारण की त्यांच्या व्यथा आपण जाणून घेऊ शकत नाही, कारण त्यांना आता जर तुम्हाला काय कळा लागत असतील तर तुम्हाला वेदना माहिती असतील, त्या तुमच्या वेदना मला समजू शकत नाही. त्याचप्रमाणे त्यांच्या वेदना आपल्या सामान्य माणसाला समजत नाही आणि त्यांच्या घरोघरी जाऊन किंवा लग्नामध्ये जाऊन त्यांनी आम्हाला अशा काही गुप्त गुपित माहिती दिल्या, त्या माहितीच्या आधारे आपण लोकांचं जीव म्हणजे लोकांवर जे होणारे अपघात आहेत, जे घडणाऱ्या दुर्घटना आहेत त्या टाळण्यासाठी आपण पत्रव्यवहार केलेले आहेत. आर टी आयच्या मार्फत महानगरपालिका, वसई विरार महानगरपालिका, भाईंदर मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यात आपण फायर सेफ्टीसाठी आपण ते हे केलेलं आहे. कारण की लग्नाच्या सराईत दिवस चालू असल्यामुळे आमचे जे किन्नर लोक आहेत ते जातात लग्नाच्या मंडपात, त्यावेळेला तिथे जायला एंट्री असते, एक्झिटसाठी काय नसते आणि एमर्जन्सी एक्झिटसाठी काहीच व्यथा नसते आणि प्रत्येक ठिकाणी फायर सेफ्टी काहीच नसते. त्यामुळे या प्रकरणासाठी आम्ही फायर पहिला फायर ब्रिगेडचं हे करायला लावलं आहे.
हो.
फायर सेफ्टीसाठी आम्ही त्या योजना महानगरपालिकेला प्रत्येक पत्रव्यवहार केलेले आहेत आणि गुपित माहितीप्रमाणे आम्हाला त्यांच्या सगळ्या आम्ही क्लू काढलेले आहेत का याच्यात.
तुम्ही चौकशी केलेली आहेत का त्यांच्या अ, ह्या ह्याच्यासाठी?
हां, आम्ही सगळे माहिती काढल्या त्याच्यात, कारण की कुठल्या गोष्टी त्यांना अवेलेबल पाहिजे.
कुठे कुठे एक्झिट आहे नाही काय आहे ते?
हां, काहीच नसतं सर.
ओके.
त्यांच्या कुठल्या पण गोष्टीला आता तुम्हाला जर तुम्ही एंट्री केली, त्याच एंट्रीने तुम्हाला बाहेर यायचं आहे.
ओके.
त्यासाठी फायर कुठे लागली, अचानक आग लागली, कारण की तिथे जेवणाचे कार्यक्रम कुठेच एक्झिट नसतं.
मतलब कुठे पळायची जागाच नाही त्यांना.
ते एक्झिट नसल्यामुळे प्रॉब्लेम होतो, कारण की प्रत्येक वेळेला आपल्याला तीस सेकंद, एक मिनटं, दोन मिनटं, त्यासाठी आग ही भडकायला एक मिनिटात भडकते आणि गॅस असल्यामुळे स्फोट होऊ शकतो.
मग तुम्ही ह्या लोकांना कंप्लेंट केली असतील ना, फायर ब्रिगेडला, महानगरपालिकेला, पोलीस स्टेशनमध्ये?
आम्ही केलं आहे, पत्रव्यवहार केला, सगळ्यांना केलात, पण काय असतात हे भ्रष्ट अधिकारी असल्यामुळे आहे ना सगळे ते इग्नोर करतात आणि त्यांना त्यांचे पैसे चालू असतात. कुठे लग्न मॉल, हॉल आहेत, सगळे आहेत, त्या ठिकाणी ते लोक इकडून तिकडून मॅनेज करूनच ते करतात. आणि कुठे पण फायर सेफ्टी कुठेच नसते आणि असली तरी पण ती एक्सपायर डेटवाली असते, तिथं काय त्याचा उपयोगच होऊ शकत नाही.
हं.
फायर लागल्यावर ते कोणी यूज पण करू शकत नाही. मेन लोकं काय बघतात आणि जास्त वर्दळ असल्यामुळे एकाच ठिकाणीवर धावण्यामुळे चिंगराचिंगरी आणि हे, आणि नंतर काय सांगतात काय शॉर्ट सर्किटमुळे झाली. अरे शॉर्ट सर्किटमध्ये कशी होणार?
बरोबर.
तुम्ही लाईट पण अनलिगली दिलेली आहे तिकडे. जर मंडप तुम्ही याच्यामध्ये ग्राउंडमध्ये केला आहे, त्याला पण अनलिगली तुम्ही हे केलं.
आता हे व वसई एव्हरसाईडमध्ये जे अ, ते काय सर्कस लागतो, ते सर्कसमध्ये ते एक पोराला शॉर्ट सर्किटमध्ये त्याची अ, जी- जीवन मृत्यू झाली. मग त्याला तुम्ही त- ते बघितलं होतं का? तुम्हाला माहिती आहे ते?
मी ते नाही, मी ते तुम्हाला द्वारका हॉटेल आहे नालासोपाऱ्याला, त्याला जी आग लागली, कारण की गॅस लिकेजमुळे जे ब्लास्ट झाले, सिलेंडर ब्लास्ट, बरोबर, सिलेंडर ब्लास्ट झाल्यामुळे पहिले सेफ्टी असतात, सिलेंडर पाण्याची व्यवस्था किंवा फायर सेफ्टी काय असते, तर त्या बिल्डिंगला पूर्ण फायर सेफ्टी पाहिजे, लिगली पाहिजे.
हां. ते सिलेंडर ब्लास्ट झाला होता, पण तिथं पण एक्झॅक्ट नव्हता. जी. हां. फायर सेफ्टी काय असतात ते ठेवतात ते. पाहिजे पाहिजे.
आणि
ते गव्हर्नमेंटनी सांगितलेलं पण त्यांना सगळ्यांना का तुम्ही हे ठेवा, ते करा, एक्झिट काढा, हे करा, पण ते करत नाही.
पण गव्हर्नमेंटचे एवढे नियम आहेत, गव्हर्नमेंटचे एवढे नियम आहेत, त्या नियमावर कोणच हे करत नाही. खाली फक्त काय अंडर टेबल सगळे पैसे देतात आणि सगळे पत्रव्यवहार काय कोण विचारत नाही. आणि आम्ही जेव्हा पत्रव्यवहार करतो, आमची पाठ फिरल्यावर ते पत्रव्यवहार कचऱ्याच्या पेटीत टाकतात. याच्यासाठी आम्ही मोठा किन्नर समाजाकडून आंदोलन करणार आहे.
नाही नाही, चांगले विचार आहे आपले. आणि मी किन्नर जे आहेत ते तुम त्यांच्या भविष्यासाठी तुम्ही जे विचार करतात ते चांगले विचार आहे. पण तुमच्याच मनात कसं आलं हे की हे आम्ही ह्या लोकांसाठी करू मी?
ॲक्च्युली माझी गोष्ट आहे का, जेव्हा जे फायर सेफ्टीचा आम्ही विचार केला, त्यांनी आम्हाला सांगितलं, तेव्हा जेव्हा माणूस भासतो त्याच्या वेदना एवढ्याच, ठेस लागली तर आपण इलाज करू शकतो, कापलं तर पट्टी बांधू शकतो, पण जेव्हा माणूस भासतो तेव्हा त्याला एवढ्या वेदना होतात, त्या वेदना जो भाजलेला असतो त्याला समजतात, दुसऱ्याला समजत नाही.
हं,
त्याचप्रमाणे जे किन्नर लोक आहेत त्यांच्या वेदना त्यांना माहिती आहे, दुसऱ्याला काही समजत नाही आहे. आणि त्यांना आपल्याला काय करायचं आहे, शिक्षण आणि त्यांचं सक्षमीकरण, म्हणजे ज्यांच्याकडे काय स्किल असेल तर त्या पद्धतीने कोणाला अगरबत्ती बनवायला आपण हे करू, म्हणजे त्यांच्या पायावर आपण त्यांना उभं करणार आहेत.
हं.
आणि जर समज दहा भाजीवाले बसलात, त्यातला एक किन्नर भाजीवाला झाला तरी पण काय फरक पडतो, तो त्याची रोजीरोटी उपजीविका तो चालू शकतो.
करू शकतो.
पण लघु उद्योगमध्ये भरपूर स्कीम आहेत, त्या स्कीममध्ये तुम्ही गव्हर्मेंटकडे काय नाही करता तुम्ही?
आता आम्ही नवीन नवीन संस्थे स्थापन केल्या, त्याप्रमाणे पहिला आमची फायर सेफ्टीची अट आहे, कारण की आता लग्न सराईचं सीझन चालू आहे, त्यामुळे सगळे हॉल, ग्राउंड हे सगळे फुल असतात.
हां, बरोबर, ग्राउंड,
पण यामध्ये एक पण जर प्रॉब्लेम झाला तर याच्यात जीवितहानी एवढी होणार आहे की कोण त्याला हे लक्ष देऊ शकत नाही.
बरोबर
त्या फायर सेफ्टीसाठी आम्ही हे आंदोलन पहिले करणार आहे.
करणार आहे. बस, लई चांगले विचार आहे तुमचे आणि तुमचे फाउंडेशन पण भरपूर नाव पण चांगलं आहे. ते तुम्ही पुढे आणखी चांगलं काम करा आणि ह्या लोकांना सपोर्ट करा. चांगली गोष्ट आहे. सर.